गुड आफ्टरनून सर्वांचे. आपले OOAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नंदुरबार येथील आरोग्य सेवक या पदा, आरोग्य सेवक 50% या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. या परीक्षा होऊन बरेच दिवस झाले होते, विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज होते, नेमका निकाल कधी लागणार आहे, उत्सुकता होती विद्यार्थ्यांना. तर आज निकाल जाहीर झालेला आहे. IBPS मार्फत ही परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. तर निकाल आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, कोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्क पडलेले आहेत कॅटेगरी वाईज मधील विद्यार्थ्यांना, तसेच वेटिंग लिस्टला किती विद्यार्थी आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. यामध्ये आपल्या ज्या बॅचेस सुरू आहेत, ऑनलाईन बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये विविध कोर्स आहे. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 असेल, अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत अधिक सरळ सेवा दोन्ही आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ANM JNM staff nurse संदर्भात बॅच आहे, प्रयोगशाळा बॅच, DSFL batch आहे, मुंबई मनपा बॅच लिपिक पदाकरिता आणि अन्न औषध प्रशासन लिपिक या पदाकरिता ही बॅच सुरू करण्यात आलेली आहे. या बॅचवरती 50% ऑफर आहे आज आणि उद्याकरिता. उद्या रात्री 12 वाजेपर्यंत जे विद्यार्थी ऍडमिशन घेणार आहेत त्यांना 50% कन्सेशन असणार आहे. बॅचची वैधता व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे एक वर्षाकरिता. एक वर्ष आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे. ANM JNM बॅचचे वैशिष्ट्य पाहूया आपण. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही जी बॅच आहे यामध्ये फक्त आपल्याला 3000 रुपये पे करायचे आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, यामधील विविध बॅचेस आहेत, त्यासाठी तुम्ही अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी सविस्तर माहिती मिळणार आहे. ठीक आहे, तर आपण आता जास्त आपला कालावधी न घेता डायरेक्ट निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद नंदुरबार 50% आरोग्य सेवक यामध्ये फर्स्ट उमेदवार NTA मधील उमेदवार आहेत सतीश आघाव या सरांना 164 मार्क पडलेले, 164 200 पैकी छान मार्क आलेले आहेत, पहिला रँक आहे त्यांचा. त्यानंतर ST मधील उमेदवार आहेत पवन पावरा, 150 मार्क मिळालेले आहेत त्यांना पण, ठीक आहे, अभिनंदन यांचं. त्यानंतर थर्ड कॅन्डिडेट NTC मधील प्रज्योत मोटे या सरांना 148 मार्क आलेले आहेत. ठीक आहे, छान मार्क आहेत सर्वांना. फोर्थ नंबरचा आहे, यांचं सिलेक्शन झाले ST category मध्ये आहे शशिकांत पावरा, 146 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅन्डिडेट EWS मधील फिफ्थ क्रमांकावरती आहेत गणेश शिंदे, या सरांना 144 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर ST प्रवर्गामधील विवेक पवार या सरांना 142 मार्क मिळालेले आहेत. NTC मधील आहे, OBC मधील कॅन्डिडेट आहे सचिन, तसेच NTD मधील आहे ऋषिकेश. ठीक आहे, आपण डिटेल जी PDF आहे आपली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक आपण ओपन करायची आहे, त्यामध्ये आपल्याला लिस्टमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही हे चेक करता येणार आहे. ठीक आहे, तर टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले आहेत हे आपण पाहू शकता. IBPS मार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली होती. 200 मार्काचा पेपर होता. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, टेक्निकल आणि एवढे विषय होते. 246 विद्यार्थी क्वालिफाय झालेले. EWS मध्ये शेवटचे कॅन्डिडेट आहे नरसिंग भोसले, यांना 90 मार्क मिळाले आहे. मी तुम्हाला जे व्हिडिओ पाहत आहे त्यांना सर्व विद्यार्थ्यांना सूचित करू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क पडलेले आहेत त्यांचंच लिस्टमध्ये नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. बाकी जे विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी आहेत 90 पेक्षा ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत. त्यांनी पण निराश न होता किंवा खचून न जाता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य राहील आणि नवीन जे परीक्षा आगामी परीक्षामध्ये यश मिळवायला सोपं जाईल. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे आरोग्य सेवक 50% या पदी, त्या सर्वांचे OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर ICDS विषयासह ही नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. 50% डिस्काउंट आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि महत्वाचे म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता जी ऑक्टोबर महिन्यामध्ये एक्झाम होणार आहे त्या एक्झाम करिता नवीन बॅच सुरू करण्यात आलेली. यामध्ये बालमानसशास्त्र विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे आणि संपूर्णपणे शिकवले जाणार आहेत व्यवस्थित. यामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची एकत्रित तयारी करून घेण्यात येणार आहे. ठीक आहे, ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला मोबाईल क्रमांक आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी लिपिक पद भरती निघालेली आहे, एकूण 1846 पदे आहेत. सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करायची आहे, जेणेकरून आपल्याला 180 प्लस मार्क कसे पडतील 200 पैकी याकरिता आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे, 1500 रुपये फक्त फी ठेवण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे सरळ सेवा भरतीकरिता कॉमन सब्जेक्ट आहे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे जाहिरातीमध्ये. मुंबई विशेष माहिती यासह तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. तर ठीक आहे, तर एवढी आपला जो निकाल आहे आपण डिटेलमध्ये पाहिलेला आहे.
ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली असेल त्यांनी PDF download करायची आहे, त्यामध्ये आपलं नाव चेक करायचं आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, जेणेकरून नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, thank you सर्वांचे.